सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या सातपूर परिसरात असलेल्या शिवाजीनगर येथील बाबासाहेब आंबेडकर हॉलजवळील अनुदीप हाईट या इमारतीत तब्बल एकाच वेळी चार घरफोडी झाल्याची घटना घडली. विशेष बाब म्हणजे आजूबाजूच्या घरांची कडी लावून या चोरट्यांनी हे घरफोडी केली आहे. या घरफोडीत चार घरांचे हजारो रुपये, सोनं आणि लॅपटॉप या मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. हे चोरटे सी सी टी व्हीमध्ये कैद झाले आहे. याच परिसरात दोन वेळा घराच्या पार्किंगमधून दुचाकी चोरून नेण्याची घटना घडली होती. यावेळी स्थानिक नागरिकांनी या भागात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी केली होती. मात्र पोलिसांनी गस्त मोठ्या प्रमाणात वाढवली नाही. या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत nashikच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सी सी टी व्ही आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.